आज सोमवार सहा मे, उद्या सात मे. उद्या महाराष्ट्रात तिसऱ्या फेरीचं मतदान होणार आहे. काही मतदारसंघ हे आपल्यासाठी महत्त्वाचे, जवळचे आणि त्यामुळेच ते जिव्हाळ्याचे देखील असतात, आहेतही. मग सध्या चर्चा सुरू आहे ती baramati loksabha मतदारसंघाची. शरद पवारांच्या राजकीय विचारांचा विरोध करणाऱ्या फळीतला मीही एक असलो तरी त्यांनी ते राहत असलेल्या बारामती नावाच्या बेटाचा जो अफलातून विकास घडवून आणला आहे त्याबद्दल त्यांचं नेहमीच कौतुक वाटत आलं. पण baramati loksabha मतदारसंघ म्हणजे निव्वळ पवार साहेबांचे घर, गोविंदबाग नव्हे, हे जगाला कोण सांगणार? बारामती म्हणजे अजितदादा राहतात ती सहयोग सोसायटी नव्हे बारामतीतली, हे हे कोण सांगणार? तालुक्याचा विकास म्हणजे लोकसभेचा विकास नाही हे समजायला दोन हजार चोवीसच्या निवडणुका याव्या लागल्या हे आपलं दुर्दैव आहे. बारामतीच्या विकासाचं फसवं मॉडेल महाराष्ट्रासमोर यायला अजितदादांना बंड करावं लागलं, हेही आपलं दुर्दैव आहे. ते आता काकांच्या विरोधात जे काही बोलतायत अजितदादा, त्यातूनही हा विकासाचा असमतोल दिसायला लागलेला आहे. मित्रो, आज बारामतीच्या या फसव्या विकासावर बोलताना मी प्रामुख्यानं भोर, वेल्हा या तालुक्यांबद्दल सविस्तर बोलणार आहे. नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. कसं आहे मित्रांनो, डिसेंबर ते एप्रिल दरम्यान भोर, वेल्हा या भागातल्या अनेक गावांच्या जत्रा असतात, उरूस म्हणतात त्याला. आदिशक्तीची भवानी, मळाई, शिरकाई किंवा भगवान शंकराचा मानसपुत्र असलेल्या भैरोबाच्या अष्टभैरवांपैकी एखाद्या भैरोबाचं पूजन या यात्रांदरम्यान होत असतं. अशा यात्रा असल्या की त्या गावात तरुण मुलं, लेकी सुनांचा राबता असतो. या यात्रांच्या दरम्यान गजबजलेला, माणसात आलेला हा भाग यात्रा संपताच गावात आलेली तरुण मुलं मुली पुन्हा पुण्या मुंबईला आपापल्या कामासाठी निघून गेली की भकास, उदास, ओकाबोका होतो. वाटत नाही की एक सात आठ दिवसापूर्वी इथे सगळं गजबजलेलं होतं. पुण्याच्या अगदी तासभर अंतरावर असलेल्या तालुक्यांवर स्वातंत्र्यानंतर गेली पंच्याहत्तर वर्ष काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसचे नेते अनंतराव थोपटे आणि त्यांचं कुटुंब आमदार म्हणून, तर गेली पंधरा वर्ष supriya sule खासदार म्हणून एक प्रकारचं राज्य करतायत. त्यात एकोणीसशे नव्याण्णवचा एक अपवाद काशीनाथराव खुटवड यांचा, तो एक अपवाद वगळता अनंतराव थोपटे सातत्यानं निवडून आलेले. थोपटे अनेकदा मंत्रिमंडळात वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आणि एकेकाळी गांधी फॅमिलीच्या मर्जीतले म्हणूनही ओळखले जायचे. आणि supriya sule या तर महासंसदरत्न पुरस्कार प्राप्त. त्यांचे वडील आदरणीय शरदचंद्र पवार हे स्वतःच या राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेत. परंतु गेली पन्नास वर्ष राज्याच्या राजकारणावर पकड असलेल्या सत्ताधीशांच्या मतदारसंघातल्या तालुक्यांना या सगळ्या गोष्टींच्या बदल्यात काहीच मिळालं नाही. विचार करा, भोर वेल्हा तालुक्यात राहणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी किती सरकारी वाचनालयं, किती अभ्यासिका या तालुक्यात आहेत. महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे गुजरात पळवून नेत आहे किंवा गुजरातमध्ये पळवले जात आहेत अशी बोंब मारून लोकांना मूर्खात काढणाऱ्या या पुढाऱ्यांनी भोर वेल्हा तालुक्यातल्या तरुणांना नोकरी मिळावी म्हणून किती कारखाने या भागात काढले? भोर वेल्ह्यात असलेल्या सरकारी रुग्णालयांची आणि सरकारी शाळा कॉलेजांची अवस्था काय आहे सध्या? भोर वेल्ह्यात असलेल्या तहसील ऑफिस, पोलीस स्टेशन्स, तलाठी ऑफिस आणि त्यासारख्याच इतर सरकारी कार्यालयात सध्या साध्या ब स्वच्छ मुताऱ्या आणि संडास तरी आहेत का? नाही ना. मी काही अतिशयोक्ती करत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे जी नाकारता येत नाही. भोर वेल्हा तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्या रायरेश्वराचं मंदिर आहे. यात स्वराज्याची पहिली राजधानी rajgad, त्यानंतर पुरंदर आणि पुणे शहरालगतचा sinhgad, अशा कित्येक महत्त्वाच्या शिवप्रेमींना, मराठ्यांना आणि हिंदूंना पवित्र असणाऱ्या वास्तू इथे असून देखील या ठिकाणी अधिकाधिक पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी सरकार दरबारी ना खासदार sharad pawar, खासदार ajit pawar, खासदार supriya sule यांनी आजपर्यंत काय केलं? मी मुद्दाम अजितदादांचा उल्लेख केला आहे, तेही खासदार होते. हो, एक मात्र खरं आहे की खासदारकी पवार फॅमिलीच्या बाहेर जाऊ दिली नाही त्यांनी, एवढं मात्र केलं. बारामतीचा जसा विकास झाला तसा विकास सोडावं, तसा विकास सोडा बारामतीसारखा. भोर वेल्ह्यात असलेली एस टी स्टँड्स ही बारामतीप्रमाणे का करता आली नाहीत? त्यांच्यासारखी नाही तर किमान त्यांच्या पन्नास टक्के तरी करावीत. वेल्हा तालुक्यातल्या मुलांसाठी बारामतीतल्या विद्याप्रतिष्ठानसारखं एखादं शैक्षणिक संकुल इथे का नाही झालं? भोर वेल्हा तालुक्यातल्या खेळाडूंसाठी बारामतीमध्ये आहेत तशी क्रीडा संकुलं, क्रिकेट स्टेडियम्स आजपर्यंत का बांधली गेली नाहीत? भोरमध्ये भाटघर धरण आहे, निरा देवधर धरण आहे. मग भोर आणि वेल्हा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतांना पाणी द्यायला मिळत नाही, पाणी नाही त्यांच्या शेताला, पुरेसं पाणी मिळतच नाही. का इथल्या नागरिकांना पाण्यासाठी आजही वणवण करावी लागते? धरण आहे उशाशी आणि कोरड घशाशी असं काय आहे? बारामतीला लागून असणाऱ्या इंदापूरला जरा विकासाचा वारा किंचितसा शिवलाय, तसा तो भोर वेल्ह्याला का नाही शिवला? का बागायती आणि जिरायती असा संघर्ष जमिनी जमिनीमध्ये लावला गेलाय? या सगळ्या पापाचे धनी हे इथले लोकप्रतिनिधीच आहेत. कारण इथल्या जनतेचं सत्ताधीशांवर कितीही प्रेम असलं, अगदी घरचं पोरगं बेरोजगार वनवन हिंडतंय, पण बापाला काळजी पवारांच्या अब्जाधीश लेकीच्या पराभूत होण्याची लागलेली आहे. ताईचं कसं होणार? अरे तुझ्या घरातली ताई, तुझ्या घरातला दादा, त्यांचं काय? कुणाला दादांचा मान आणि वहिनींचा सन्मान मोठा वाटतोय, यांचे खायचे वांदे तरी यांना साहेबाच्या आमदारकी खासदारकीची चिंता. मात्र भोर वेल्हा तालुक्यातल्या जनतेविषयी या पुढाऱ्यांना कवडीची आत्मीयता किंवा प्रेम नाहीच आहे मुळी. वर्षानुवर्ष प्रत्येक गावात सांभाळलेल्या चार पुढाऱ्यांच्या मार्फत काही लोकांना थोडेफार पैसे वाटले, कोंबड्या मटणाचं जेवण वाटलं की झालं. मग कशाला काम करायचं, कशाला पाहिजे सुसज्ज hospitals, college, S T stand आणि सो कॉल्ड विकास. विकास हरवलेला आहे. मित्र हो, मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चर, दळणवळण अशा सगळ्याच सुविधांचा गेली पन्नास वर्ष अभाव आहे आणि त्यामुळेच या भागात उच्च शिक्षणाची पुरी वाट लागलेली आहे. प्रतिकूल परिस्थितीशी झगडत स्वतःचे कष्ट आणि जिद्दीच्या बळावर डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस झालेले काही मोजके तरुण आहेत त्या तालुक्यांमध्ये. ते जर वगळले तर या भागातले बहुतांश तरुण हे पुण्या मुंबईत जाऊन माथाडी कामगार बनलेत. कोणी कुल्फी विकतो डोक्यावरती पा पाटी घेऊन, कोण उसाच्या गुऱ्हाळावर तुम्हाला दिसतो घुंगरूवाली ते, कोण रिक्षा चालवतो. अशी कष्टाची कामं करत ते आपलं जीवन कंठतायत. आणि इथल्या महिलांबद्दल काय सांगायचं, संसार चालवण्यासाठी भाजी विकतायत, धुनी भांडी करतायत, मोलमजुरी करतायत. तर या सगळ्या कामांना मी हलकं मानत नाही. कुठलीही व्यक्ती स्वतःचं पोट भरण्यासाठी जे काम करतं, जे काम करतात ते हलक्या दर्जाचं असू शकत नाही. परंतु इतके अफाट कष्ट करणारे या भागातले तरुण फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे निष्काळजीपणामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे वर्षानुवर्ष मोलमजुरी करत कनिष्ठ स्तराचं जीवन जगत आहेत आणि हे संतापजनक आहे. स्वतःच्या गावाजवळ रोजगाराच्या संधी नसल्यानं गेली पन्नास वर्ष इथले रहिवासी पुण्या मुंबईकडे स्थलांतरित होत आहेत. कोकणात काही भागाची स्थिती आहे त्याचप्रमाणे इथल्याही गावागावातले तरुण शहरात राहण्यासाठी निघून गेलेले आहेत. त्यामुळे इथल्या कित्येक घरांना कुलपं लागलेली आहेत. तर काही घरात आता फक्त म्हातारे कोतारे लोक उरलेत जे असे डोकावतात खिडकीतून. यावरून कधी कधी असंही वाटतं गावात माणसांची गजबज पाहणारी ही कदाचित शेवटची पिढी असेल. मला सांगा, मनुष्यबळ, डोंगर, दऱ्या, जंगल, नद्या, धरणं, तळी, प्राणी यांनी समृद्ध असलेला परिसर मागास ठेवण्याचं पाप कुणाचं आहे? तर हे पाप फक्त इथल्या सत्ताधीशांचंच नसून मटणाची एक नळी दोन हाडकं ताटात टाकली आणि टावल टोपी डोक्यावर चढवली की भरून पावणाऱ्या या सन्मानासाठी भुकेल्या असलेल्या जनतेसुद्धा तेवढंच पाप आहे. आजही या भागातल्या एखाद्या चावडीवर तुम्ही गेलात ना तर साहेब, महाराष्ट्र, अस्मिता, स्वाभिमान, सह्याद्री, गद्दारी, निष्ठावंत, कोथळा अशा गप्पा यांच्यात चाललेल्या आढळतात. कुणी त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विषयावर काहीतरी सांगितलं तर त्यांचा सूर असतो, ते त्या तिकडे अमेरिकेत चाललंय, आमचं काय, आमच्याशी काय संबंध त्याचा, झटकून टाकतात. परत नसेल तुमचं काश्मीर आणि त्या इतर त्या टाईपच्या विषयांशी संबंध, पण मी जसं म्हणालो त्या शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, रस्ते, एस टी स्टँड, धरणं नोकरी, धंदा या सगळ्यांशी रोज संबंध येत नसतो का? पण या मतदारांचं लक्ष या दुरावस्थेकडे जाऊ नये म्हणून यांना आजवर अस्मिता आणि निष्ठेची भावनिक अफू उगाळून रोज पाजली जाते चमचा चमच्याने. ज्यांनी आपली गावं ओस पाडली, हातभार लावला ती गावं ओस पाडण्यास, ज्यांनी आपली मुलं बाळं शहरातल्या कुठल्या तरी झोपडपट्टीत राहण्यासाठी मजबूर केली, त्यांच्याशी निष्ठा म्हणजे एखाद्या बोकडानं खाटकाच्या धंद्याची चिंता करण्यासारखं झालं की राव. अनेकांच्या तोंडी या सगळ्यासाठी एकच शब्द येतो, तो म्हणजे पवारांचं महापाप, पवारांचं महापाप. आता राजकारण म्हणजे हे सगळं आलंच. असो, दोनच दिवसांनी भोर वेल्हा तालुक्यातल्या मतदारांना आपलं भवितव्य ठरवायचं आहे, मतदान करायचं आहे. बोटाला शाई लावून झाली की वोटिंग मशीनचं बटन दाबताना किमान या व्हिडिओत मी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांवर एकदा तरी विचार करा. ही साधी अपेक्षा आहे माझी. मी जसं सु सुरुवातीला म्हणालो की या निवडणुकीच्या निमित्तानं सोशल मीडियावर बारामतीबद्दल बरंच काही लिहून येते. आमचे मित्र आहेत तुषार दामगुडे, यांनी असाच एक सणसणीत लेख लिहिला आहे, त्यातले बरेचसे मुद्दे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडले. पण हा सुरू झालेला जागर फक्त एकेका मतदारसंघापुरता मर्यादित न राहता अवघ्या हिंदुस्थानातल्या शेकडो बारामतींपर्यंतही झिरपावा अशी कळकळीची अपेक्षा व्यक्त करतो मी तुमचं. आणि तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि मी जे काही बोलतोय ते जर पटत रुचत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.